आबा, तब्येत कशी आहे?
अहो नाना, माझ्या तब्येतीचं काय घेऊन बसलात? मला काळजी लागली आहे ते सांगोल्याच्या तब्येतीचे. काय कसं होईल देव जाणे.
ए पोरांनो, अरे कुठं निघाला? या इकडे.
अरे पोरानो, अरे असं का हुंदडताय नुसतं? अरे काय तुमच्या तरुणपणाचा उपयोग? अरे गावचा विकास होईल असं काहीतरी करा की जरा.
अहो आबा, तुम्ही गावच्या विकासाचं काय घेऊन बसलाय? आमचा साहेब तालुक्याचा विकास करणार आहे, तालुक्याचा.
तालुक्याचा विकास? अरे त्यासाठी तालुक्यात राहायला लागतं, गावात राहायला लागतं. कधी गुवाहाटी, कधी गोवा, अशाने तालुक्याचा विकास होईल वे. त्यामुळे सांगोला तालुका मागं पडला या.
अहो नाना, विकासासाठी बाहेर फिरावं लागतं.
अरे तो विकास झाला तो त्यांच्या स्वतःचा, आणि ते बी खोकी घेऊन खोकी. काय ते डोंगर, काय ते झाडी, काय ते हॉटेल. अरे अशाने गावचा विकास होतो होय रे.
अरे ते विकास कधीच वारला.
आणि तालुक्याचा विकास बघता बघता तुम्ही बी कधी वारचीला ना आम्ही बी कधी वारू हे आम्हाला बी कळणार नाही.
थांबा, मी मगाचपासून तुमचं ऐकतोय, पण कदाचित तुम्हाला माहित नसेल, पण आपल्या सांगोला तालुक्याचा विकास करणार धगधगती मशाल हाती घेऊन एक नेतृत्व आहे आणि ते म्हणजे दीपक आबा साळुंखे. तुम्हाला खरंच सांगतो, शेतकऱ्यांच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न तर मिटणारच आहे, पण सर्वसामान्य जनतेचा पिण्याचा पाण्याचा प्रश्नही मिटणार आहे. मग ते वंचित गाव का असेना. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या मुलांना म्हणजे विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षणही घेता येणार, त्याचबरोबर त्यांना नोकरी सुद्धा मिळणार. स्त्रियांना सन्मान तर मिळणारच, पण त्यांना हाताला काम देखील मिळणार. आता मला सांगा, असं असं विकासाचं नेतृत्व कोण आहे बरं?
दीपक आबा.
आयला मला लगेच कसं काय कळालं?
अरे ही काय केस उन्हानं पांढरे झाले तुम्ही, आम्हाला बी कळतं की.
बघितलं, यांना समजलं, तुम्हाला कधी कळणार? तर लक्षात ठेवा, येत्या वीस तारखेला मशाल चिन्हासमोरील बटन दाबून दीपक आबा साळुंखे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
हो ना ना, तुम्ही कुठे निघाला सर?
घरी. अगोदर घरच्यांना समजावून सांगतो मशाल चिन्हाच्या समोरचं बटन दाबायला, आणि नंतर सगळ्या गावाला पण समजावून सांगणार आहे मशाल चिन्हाच्या पुढचंच बटन दाबायला.
वा वा, एक नंबर लाखातलं बोलला बघा तुम्ही.
येतो.
आता आम्ही बी जातो आणि दीपक आबांच्या धगधगत्या मशालीच्या समोरच बटन दाबून दीपक आबांना भरघोस मताने निवडून देतो.
मंडळी, आता एक गोष्ट ऐका, दीपक आबा आणि त्यांची धगधगती मशाल एवढंच डोक्यात ठेवायचं. हा,
सांगोला मतदारसंघाचे महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार दीपक आबा साळुंखे यांच्या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबूया आणि सांगोल्याचा खऱ्या अर्थाने शाश्वत विकास घडवूया.